बैठक करूया. योगायोग काही यापूर्वी जमला नाही, आता भर ऐन निवडणुकीतच आपण भेटतोय, पण आपल्या सर्वांनी पाठिंबा द्यायचं धोरण ठरवताना सगळ्या कराड, सातारा, सांगोला वेगवेगळ्या भागातून तुम्ही सगळे सकाळी या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांची सगळ्यांची यादी पण दिलेली आहे. माझी विनंती राहील की याचे नंबर जर दिले तर त्या त्या ठिकाणच्या आमच्या पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांना तुम्हाला संपर्क साधायला सांगून त्या ठिकाणच्या प्रचारात आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या विरोधी जी आम्ही आघाडी तयार केली आहे, इंडिया आघाडी, समाज महाविकास आघाडी महाराष्ट्रातली, त्यांना आम्ही सूचना द्यायचा प्रयत्न करू की तुम्हालाही बरोबर या संघर्षात या. त्यासाठी आपण आम्हाला जरा फोन नंबर वगैरे जर दिले आणि माझ्या कार्यालयात जर हे आज दिलं तर मग आज संध्याकाळपर्यंत आम्ही सगळ्यांना कळवू, ते स्थानिक लोक तुमच्याशी संपर्क साधतील. आपण सगळ्यांनी मिळून या देशात संविधान बदलणाऱ्यांना बदलायचं काम करूया. संविधान बदलण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं ते बदलायचंय असं सांगणाऱ्या अकरा उमेदवार आहेत या लोकसभेत भाजपकडून उभे राहिलेले, ज्यांनी भाषण करताना सांगितलंय की संविधान बदलण्यासाठी मला निवडून जायचंय. त्यामुळे संविधान बदलायचा तर डाव शंभर टक्के, म्हणून चारशे पार. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी ताकद जर लावली तर हे चारशे पारचं गणित दुरुस्त होईल. आणि दोनशे पार करताना आता देशातली परिस्थिती अशी आहे की सगळा बहुजन समाज एकत्रित आलाय आणि यांना संविधान बदलायचंय म्हणून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारे सगळेच आज एकसंघ झालेले आहेत. महाराष्ट्रात तर अठ्ठेचाळीस पैकी तीस बत्तीस जागा कमीत कमी या आपल्या महाविकास आघाडीच्या निवडून येतील असं चित्र आहे. आणि त्यामुळे तुमचं योगदान महत्त्वाचं राहील. सुभाष वायदंडे साहेबांना, सरांना मी मनपूर्वक इथं आपण सगळे लांबून लांबून आला, महिला मोठ्या प्रमाणात आल्या, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि आपण सगळे दिवसांपूर्वी आपली बैठक ठरलेली, पण जरा आम्ही कधी वेळेवर नसतो, पण आज चुकून झेंडावंदनाच्यामुळे वेळेवर होतो, त्यामुळे आपल्याला थोडं इकडे यायला लागलं, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आम्हाला पाठिंबा दिला म्हणून पुरोगामी संघर्ष परिषदेचे आभार मानतो.